बोट होईल हो, टाकीच्या लांब रे.
कुठे आपली बाईक काढ.
वाडा भिवंडी राज्य महामार्गावर कुडूस कंचाड खिंडीत मोटारसायकल आणि चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला. या भीषण अपघातानंतर मोटारसायकल पूर्णपणे जळून खाक झाली. अपघातानंतर मोटारसायकलने पेट घेतल्याने परिसरातील जंगल परिसरही जळून खाक झाला होता. या अपघातात मोटारसायकल चालक गंभीर जखमी झाल्याने उपचाराकरिता वाडा तालुक्यातील खुपरी येथील कल्याणी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. जखमी असलेला मोटरसायकल चालकाचे नाव मिलिंद गावित असून तो वाडा तालुक्यातील आंबिस्ते गावचा रहिवासी असल्याचे सांगण्यात येत आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र मोटरसायकल पूर्णपणे जळून खाक झाली, तर कारचेही मोठे नुकसान झाले आहे. तर या अपघातातील मोटरसायकल चालक हा भरधाव जात असताना तोल गेल्याने समोरून येणाऱ्या कारला धडक देत हा अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. खरं म्हणजे गेल्या काही दिवसांपासून या मनोरवाडा भिवंडी महामार्गावर मोटारसायकलचे अपघात देखील वाढले आहेत. यामध्ये मनोरवाडा मार्गावरील किरवली येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत दाढरे गावाचा रहिवासी 35 वर्ष अनिल हरजी रावते याचा मृत्यू झाला होता. तर 4 फेब्रुवारी रोजी वाडा भिवंडी महामार्गावरील शिरीषपाडाजवळ बोईसर येथील रहिवासी नवदाम्पत्य पंकज शिवचंद्र राय वय वर्षे 26 व मनीषा राय वय वर्षे 24 हे मोटरसायकलने जात असताना दुभाजकातून अचानक ट्रॅक्टर रस्त्यावर आल्याने धडकून अपघातात मृत्युमुखी झाले. तर वाडा शहरात एका वृद्ध व्यक्तीचा डंपरखाली येऊन मृत्यू झाला होता. तर कुडूस येथे नाक्यावर एका वृद्ध महिलेच्या पायावरून ट्रेलर गेल्याने पायाचा अक्षरशः चुराडा झाला होता. वाडा भिवंडी महामार्ग किती धोकादायक आहे तो या व्हिडिओमधून पाहून आपल्याला लक्षात येईलच. गेल्या 10 वर्षापासून या महामार्गावर मोठ्या प्रमाणात अपघात झाले आहेत. याला कारणीभूतही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि ठेकेदारच आहेत. आता तर राज्य सरकारने या महामार्गाचे काँक्रिटीकरणकरिता 1100 कोटी रुपये निधीही मंजूर केला आहे. परंतु या महामार्गावर अनेक धोकादायक वळणे असल्याकारणाने अपघात होत असल्याचे समोर आले आहे. आणि या धोकादायक वळणामधील एक सर्वात धोकादायक वळण हे कुडूस कंचाड खिंडीतील आहे. या परिसरात आतापर्यंत गेल्या 50 वर्षापेक्षा अधिक काळापासून हजारो अपघात झाले आहेत. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्याकडून हे वळण कमी करण्याचे व अपघात रोखण्याचे कोणतेच उपाययोजना केले गेले नाहीत. केवळ करोडो रुपये निधी खर्च करूनही असे महामार्ग बनत असतील तर त्याला नाव मृत्यूचा सापळा का नाही मिळणार?
कधी कधी प्रश्न पडतो की यांच्याकडे असलेले अधिकारी आणि इंजिनियर हे शिक्षण प्रशिक्षण घेऊन आले आहेत का? कारण आतापर्यंत रस्त्यावर कधीच योग्य इंजिनियर दिसले नाहीत. या चित्रात दिसत असलेल्या वळणामुळे दोन्ही बाजूस ये जा करणाऱ्या वाहनांचा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे हे वळण लवकरात लवकर सार्वजनिक बांधकाम विभाग व संबंधित प्रशासनाने योग्य तो विचार करून दूर करून अपघात होणार नाही याची दखल घ्यावी.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.